नमस्कार, मी सिंधुताई किशनराव कुलकर्णी. आम्ही नांदेड जिल्ह्याचे आहोत आणि आमचे हे महालक्ष्मीचं म्हणजे आमची जुनी परंपरा आहे आमची सगळी. आणि माझ्या सासूसासऱ्याच्या हातून सुद्धा त्यांची पूजा व्हायची आणि पुढे मी पण चालू ठेवले. आता माझ्या सुना पण करतात. आणि हे 3 दिवसाचा सण असतो. एरवी तरी म्हणजे 15 दिवस याचं सगळं करावंच लागतं, पण ह्या 3 दिवसामध्ये भरपूर कामं असतात. पहिला दिवस बसविण्याचा, सगळा गोळा करण्याचा, आणि दुसरा दिवस म्हणजे स्वयंपाक वगैरे, नैवेद्याचं हे सगळं करणं, जेवणं, सुवासनं ब्राह्मण सगळं. जेवणामध्ये पण खूप वस्तू असतात, 16 भाज्या, पंचामृत, भजे, चटणी वगैरे सगळं करतो आम्ही. आणि मग आता संध्याकाळी सवाष्ण ब्राह्मण बोलून घेऊन वटी वगैरे भरून जेवायला वगैरे वाढतो. आणि मग दुसरा दिवस गेला. मग तिसऱ्या दिवशी आम्ही तीर्थप्रसादाला बोलावतो. तीर्थ म्हणजे हे करतो आम्ही, सत्यनारायणची पूजा करतो आणि हळदी कुंकाला बोलावतो. आणि मग बायका येतात, हळदी कुंकू वगैरे घेऊन जातात महालक्ष्मीचं हळदी कुंकू. ही ज्येष्ठा आणि ती कनिष्ठा. आणि हिला पैठणी असते साडी आणि तिला प्युअर सिल्क. आणि हा गणपती आहे मध्ये, गणपती आधीच बसलेला आहे. आणि हे दोन पिल्ले असतात तिचे, तिला पण आम्ही कपडे वगैरे घालतो. आणि मग दोन्ही मूर्तीला आम्ही सजवतो छानपैकी. आमच्या पहिले म्हणजे शाडूचे करायचे, पण आमच्या घरी पिढी जात पितळी आहेत म्हणून आम्ही पितळी वापरतो. आणि मग हे दोन त्यांचे लेकरं असं मग गृहीत धरून मग त्यांना पण कपडे वगैरे घालून आम्ही सजवतो. त्यांना पण दागिने वगैरे घालतो ह्यांना लक्ष्म्याला. आणि त्यांना पण साड्या बिड्या व्यवस्थित नेसून सगळं आजचा दिवस आमचा पूर्ण त्याच्यात जातो, असं आहे. आणि फराळाचं वगैरे समोर ठेवतो आणि संध्याकाळी 5, 5:30 वाजता आरती पूजा वगैरे करून घेतो आम्ही.